नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत अमरावती ते अकोला रोडवर असलेले शिंगणापूर या गावी. आपण शनी शिंगणापूर हे गाव तर ऐकलंच असेल, जे शनी महाराजांच्या नावाने प्रसिद्ध आहे. परंतु हे शिंगणापूर नावाचं गाव हे काळा मारुतीच्या मंदिराने, मारुतीरायाने प्रसिद्ध आहे. मित्रांनो, आज आपण प्रजासत्ताक दिनानिमित्त 26 जानेवारीला अकोला ते अमरावती जात असताना पूर्णा नदीच्या काठी वसलेले प्राचीन असे मारुतीरायाच्या काळा मारुती मंदिरामध्ये दर्शनासाठी आलो. इथे पवित्र असं वातावरण बघून मनाला खूप प्रसन्न वाटले. इथे काही ग्रामस्थ व काही आपले सहकारी, त्यांनी आपल्याला इथं मंदिराविषयी खूप चांगली अशी माहिती दिली. मामा, हे मंदिर कधीपासून बांधलेलं आहे? काय प्रचितीची?
हे मंदिर खूप पूर्व पुरातन काळचं मंदिर आहे. ही जी पूर्णा नदी ह्या बाजूला दिसते ही, त्या नदीमध्ये काळा मारुती वाहून आलेला होता. तेव्हा पुरातन लोक सांगतात इथले जुने, त्यांनी ते मूर्तीची स्थापना करून इथं मंदिर बनवलेलं आहे काळा मारुती. हे खूप प्रसिद्ध मंदिर मूर्ती आहे आणि प्रसिद्ध मंदिर आहे.
आणि असं म्हणतात की मारुतीच्या मंदिरात आल्यानंतर वानर सेना तिथं नेहमीच पाहायला मिळते, तर त्याचप्रमाणे इथं वानर सेना आज दिसत पण आहे.
वानरसेना सध्या इथं उपलब्ध आहे, नेहमी अशीच असते वानरसेना.
इथं मित्रांनो, आपल्याला इथं या मंदिराच्या प्रिमायसेसमध्ये वानर सेनाचे दर्शन होतच आहे. मागं हे बघा, झाडावर आहेत.
तसेच इथं रेणुका माताचं मंदिर सुद्धा.
चला तर मित्रांनो, आता आपण शिंगणापूर येथील काळ्या मारुती रायाच्या मंदिरात दर्शनाकरिता जाऊ. मंदिराच्या बाहेर उंच असे दोन दीपमाय आहे, तर मंदिराचा उंच असा परकोट किल्लेशाही बांधणीतला असून हा परकोट पार करण्याकरता छोटासा असा दरवाजा आहे, जो गर्भगृहापर्यंत नेतो. दरवाजा पार करताच आपल्या दृष्टीस पडते ती काळ्या पाषाणात कोरलेली अशी मारुती रायाची सुंदर अशी प्रतिमा, जी मनाला प्रसन्न आणि आनंदी करते. तर इथं असलेल्या पुजाऱ्यांकडून मारुतीरायाविषयी आणि मंदिराविषयी काही माहिती घेऊ. महाराज, महाराज, हे मंदिर किती वर्षापासून आहे?
450 वर्षाच्या अगोदर.
450 वर्षापासून मंदिर आहे.
रामदास स्वामीच्या स्थापना.
त्यांच्या हाताने आहे. तर या मंदिराची स्थापना श्री समर्थ रामदास स्वामी यांच्या हातची आहे म्हणतात. आज आम्ही मंदिरात फर्स्ट टाइम आलोय. मंदिरात येऊन खूप प्रसन्न आणि मनाला खूप चांगलं वाटलं.
काय सांगू शकता मंदिराविषयी?
हे पूर्णा नदी आहे, ही पूर्णा नदीमध्ये वाहत आलेली आहे. आणि 450 वर्षाच्या अगोदर रामदास स्वामीची स्थापना आहे. त्यानंतर ही मूर्ती आल्यानंतर हे नदीमध्ये अशी उलटी पडलेली होती. ते पाटलाच्या स्वप्नात गेली, पाटलाने ती सारखी केली. नंतर त्या काळातच रामदास स्वामीची योगायोगाने इकडून फेरी आली होती. त्या दक्षिणात त्यांच्या हातची स्थापना झाली. 450 वर्ष अगोदर, म्हणजे शिवाजी महाराजच्या काळातली गोष्ट.
म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांपासून हे काळापासून ही मारुती रायाची मूर्ती आहे.
हा, छत्रपती शिवाजी महाराज या काळात. हो.
इथे काही ग्रामस्थ काही कार्यक्रम होत राहतात का इथे?
हो, गुढीपाडव्याला मोठा उत्सव होतो इथे.
हा.
10 दिवस कार्यक्रम होते, भागवत सप्ताह.
हा.
जर गुढीपाडवा झाल्यानंतर हनुमान जयंतीला पण कार्यक्रम होतो मोठा.
हम्म.
10 दिवस पूर्ण दोन्ही टाईम जेवण असतात.
हम्म.
कमीत कमी रोज सकाळी संध्याकाळी 2000 लोक जेवतात रोज.
हा.
हनुमान जयंतीला पण दिवसभर प्रसाद चालू असतो.
हा.
मित्रांनो, काळा मारुती मंदिराच्या आवारातच इथे प्राचीन असे शिवशंभू महादेवाचे मंदिर आहे व सोबतच रेणुका मातेचे मंदिर सुद्धा आहे.
इथे आपल्याला काही भाविक मिळाले जे मंदिरात महादेवाचं दर्शन करून आलेले आहेत. सोबत इथं काही दर्शन करण्यासाठी भाविक आलेले आहेत. कुठून आले दादा आपण?
मी प्राध्यापक डॉक्टर अजय ठाकरे.
हा.
मी प्राचार्य आहे इंजिनिअरिंग कॉलेज अमरावती येथे आणि तुमच्या अकोला इंजिनिअरिंग कॉलेजलाही येत असतो, मानव इंजिनिअरिंग कॉलेजलाही येत असतो, कमिटीवरती येतो, व्हिजिट्सवरती येतो.
हा. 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 हा.
आज एक छान दर्शनाचा योग आला.
हा.
तुमचं नाव?
Sagar Nalat.
Sagar Nalat सोबत एक छान दर्शनाचा योग आला आज इथे आणि खूप छान वाटलं आणि होप सो की परत भविष्यात आपण कधीतरी भेटूया.
हा. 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 मंदिरात येऊन कसं वाटलं तुम्हाला?
मंदिराचं वा वा, मंदिराचा परिसर आणि स्वच्छता आणि खूप छान पद्धतीने याचं उभारलेलं आहे.
हा. हा.
म्हणजे जे जुनं मंदिर आहे जीर्णोद्धार त्याचा करून त्याला खूप छान जपलेलं आहे.
हा.
आपली संस्कृती त्यातनं उभारते आणि छान एकाच परिसरात इकडे रेणुका मातेचं मंदिर इथे, यांचं मंदिर मध्ये शिवलिंग असं हे खूप छान एकाच परिसरामध्ये असल्यामुळे असं छान धन्यता वाटते.
हा. आज इथं महाप्रसादाचे योग आलेले आहे. तर इथं महाप्रसाद यामुळे आहे की येथील असलेले मोक्षधाम जे स्मशानभूमी आहे, तिथे महादेवाची म्हणजे शंकरजीची पिंड उभारण्यात आलेली आहे. त्या पिंडीनिमित्त तिथं जेवण न देता त्यांनी काळा मारुती मंदिरामध्ये इथे जेवण दिलेलं आहे, महाप्रसाद. आता काही उरला असेल तर आपण ग्रहण करू.
बघूया, नाही तर आपलं दर्शन झाले.
हो, दर्शन झाले, हा. ठीक आहे. आज अजून एक दादा तुम्हाला म्हणायचंच राहिलं, प्रजासत्ताक दिनाच्या आपणाला हार्दिक शुभेच्छा.
आपल्या सगळ्यांना, सर्वांना.
सत्ताक.
छान.
ओके.
77th आणि योग म्हणजे 26 जानेवारी 2026 आहे.
हो.
26 आहे.
26 26 आली, योगायोग छान आले.
तोही एक योगायोग चांगला.
असं ना, आयुष्याच्या वळणावर आपण कुठेतरी असं सहली निमित्ताने कुठे फिरायला जातो, काही काही लोक भेटतात. तर आज योगायोग आम्हाला खूप चांगले लोक मिळाले दोन, एक हे दादा आणि एक लासूरच्या मंदिरात गेलो तिथले एक दादा.
लासूरला म्हणजे तुम्ही तिकडे महादेवाचं मंदिरात दर्शन करून आले. अरे वा.
मंदिर तिथे गेलो आधी.
आनंदेश्वर.
आणि मग येताना ही आमची बहीण आहे, तर तिने सांगितलं की इथे काळा
तिनेच आणलं आम्हाला इकडे, त्यामुळे धन्यवाद तिचं जास्त आणि माहूरसाठी तुमचं.
आणि तुम्ही भेटला.
नाही, मी देवीचं दर्शन घेतलं, त्यानंतर आम्हाला माहित पडलं की इथं माहूरचं देवीचं दर्शन.
रेणुका देवीसाठी.
खूप चांगलं वाटलं. चला. आज का मित्रांनो, इथं शनी शिंगणापूर नाही आहे, सॉरी, शिंगणापूर आहे, शनी शिंगणापूर नाही. शनी शिंगणापूर हे आपण औरंगाबाद म्हणजेच अहमदनगरच्या भागात आपण ऐकलेलं आहे, पण हे अमरावती अकोला रोडवर असलेलं शिंगणापूर नावाचं गाव, इथे असलेलं प्राचीन मारुतीरायाचं मंदिर आणि इथं असलेलं खूप असं आनंददायक वातावरणात मनाला खूप प्रसन्न आणि चांगलं वाटलं. मित्रांनो, व्हिडिओ बनवताना खूप सारी मेहनत असते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका.